नमस्ते सर्वांना, शिवशरणार्थ. आज पहिल्यांदाच सामाजिक उपक्रमाबद्दल व्हिडिओ तयार करतोय. काही जर व्हिडिओ तयार करण्यामध्ये किंवा काही बोलण्यामध्ये जर काही चुका झाल्या तर कृपया माफ करा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की साधारण अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस व एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण कुरीनशेट्टी कोष्टी समाज पंढरपूर यांच्या सहकार्याने शिवशरणार्थ प्रतिष्ठानमार्फत वधूवर मेळावा व व्यापारी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये वधूवर मेळाव्याची पार्श्वभूमी, वधूवर मेळाव्याचं असणारं आपलं वेगळंपण या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. सर्वसाधारण वधूवर मेळावे आपण आजपर्यंत पाहत आलो. मेळाव्याचं स्वरूप आपण सर्वांना पाहि सर्वांनी पाहिलेलंच आहे. वधूवर मेळाव्याचा मुख्य हेतू उद्देश जो आहे तो महाराष्ट्रातील आपल्या विखरलेल्या सर्व वधूवरांना महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि मध्य प्रदेश या ठिकाणचे जे काही वधूवर आहेत त्यांना, त्यांच्या पालकांना एकत्र आणणे, त्यांच्यामध्ये संवाद घडवणे, प्रत्येकाच्या घरी जाण्याचा जो काही वेळ आहे तो वाचवणे आणि एकाच छताखाली एकाच मेळाव्याच्या ठिकाणी आपल्याला दोन तीन चार स्थळाबद्दलची माहिती अगोदर मिळत असल्यामुळं त्यांना भेटून जी काही प्राथमिक एक चर्चा असते ती चर्चा आपण त्या ठिकाणी करावी आणि आपला वेळ व खर्च वाचावा असा त्याच्या पाठीमागं हेतू उद्देश आहे. तर आपण गुगल फॉर्मच्या माध्यमातून सर्वांकडून रजिस्ट्रेशन, नोंदणी, वधूवरांची माहिती मागवून घेतलेली आहे. मागवून घेण्याची प्रक्रिया अजून एकतीस डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. सर्वांनी नोंदणी आत्तापर्यंत दोनशेच्या वर वधूवरांनी नोंदणी केलेली आहे. तर ही जी माहिती आहे त्याचं संकलन करून त्याची जी काही पुस्तक छपाईची प्रक्रियासुद्धा आपण चालू केलेली आहे. तर या पुस्तकाची जी पी डी एफ कॉपी आपल्याला मेळाव्याच्या एक चार पाच दिवस अगोदर आपल्या ईमेलवरती मिळेल. आपल्याला जे काही सुटेबल स्थळ वाटतं आहे त्याला तुम्ही संपर्क करा, त्यांच्याशी बोला, तुमची गोत्र सुटतात का ते पहा, पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं आहे ते गोत्र सुटणं. तुमची गोत्र सुटतात का ते पहा. त्याच्यानंतर तुमची पत्रिका, ज्यांना कोणाला पत्रिका पाहायची आहे ती पत्रिका सुटते का, जमते का, गुण जमतात का ते पहा. त्याच्यानंतर ही प्रक्रिया झाल्यानंतर म्हणजे तुम्ही अगोदरच शिक्षण ह्या सगळ्या पाहि गोष्टी पाहिलेल्याच असतात. ही प्रक्रिया झाल्यानंतर ज्या काही शॉर्टलिस्टेड स्थळं आहेत त्यांना तुम्ही संपर्क करा आणि मेळाव्याला यायला सांगा. मेळाव्याला आल्यानंतर एकाच छताखाली तुम्हाला दोन तीन चार जे काही स्थळं आहेत ती पाहता येतील, एकमेकाशी संवाद साधता येईल. मेळाव्याच्या ठिकाणी जी काही अरेंजमेंट आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने केली आहे. एक सेपरेट मी व्हिडिओ करणार आहे त्याचा की एक्झॅक्टली एंट्री पॉईंटपासून पार्किंग कुठं आहे, एंट्री कशी घ्यायची आहे, त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट कशा पद्धतीने केलेली आहे, जेवणाची अरेंजमेंट कशा पद्धतीने केलेली आहे, वधूवर व पालकांना चर्चा करण्यासाठी त्याची जी काही हे आहे म्हणजे एक प्रायव्हसी ज्यांना पाहिजेल आहे अशा पद्धतीने एक मोठा लॉन आपल्या मेळाव्याच्या ठिकाणी आहे. त्या लॉनवरती आपल्याला व्यवस्थितपणे आपल्याला प्रायव्हेटली बोलता येईल अशी ही व्यवस्था त्या लॉनवरती आपल्याला केलेली आहे. तर वधूवर मेळावा यशस्वी होण्याच्या दृष्टीनं आपला जो काही एक्सपिरियन्स आहे, जो काही अनुभव आहे, गेले चार वधूवर मेळावे मी स्वतः घेतलेले आहेत, मॅनेज केलेले आहेत. त्याचबरोबर आपली शिवशरणार्थ प्रतिष्ठानची जी काही टीम आहे, सर्व महाराष्ट्रभरातून जी काही टीम आहे ती या कामी सक्रियपणे सहकार्य करते आहे. सध्या आपले रामलिंग कोष्टी वकील साहेब आहेत, पंढरपूरचे पंढरपूरचे जे अध्यक्ष आहेत ते त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी लोकल ज्या काही गोष्टी आहेत ते मॅनेज करतायत. तर सर्वांचं सहकार्य चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळत आहे, नोंदण्याही चांगल्या पद्धतीनं झालेल्या आहेत आणि हा वधूवर मेळावा यशस्वी होईलच, त्यात काही शंका नाही. तर जी काही सिटिंग अरेंजमेंटबद्दल आपण जे काही बोलतो आहे, ह्या सिटिंग अरेंजमेंटमध्ये किंवा वधूवरांना जे काही प्रायव्हेटली वधूवर म्हणा किंवा त्यांच्या पालकांना एकत्रित जी काही बैठक व्यवस्था करायची आहे, एकत्रित जे काही भेटाभेटीचा कार्यक्रम करायचा आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडं चांगल्या पद्धतीनं अरेंजमेंट केलेली आहे. तर जास्तीत जास्त वधूवरांनी याचा लाभ घ्यावा. दुसरी एक गोष्ट सांगायची झालं तर या वधूवर मेळाव्यामध्ये आपण नोंदणी फी कुठलीही चार्ज करत नाही आहे. तर नोंदणी फी चार्ज करत नाही त्याचं एक कारण आहे असं आहे की बऱ्यापैकी नोंदण्या या म्हणजे वधूवरांच्या ज्या काय आहेत त्या वारंवार होत आहेत आणि पालकसुद्धा थोडेसे त्रस्त आहेत की यार किती वेळा नोंदण्या करतोय पण काही जमत नाही आहे.
नव्यानं नोंदण्या होण्याचंही प्रमाण आहे. आता दोनशेमध्ये आम्ही थोडंसं ॲनालायसिस केलं तर अगदी गेल्या म्हणजे गेल्या वर्षी किंवा एक दोन चार महिन्यामध्ये जे काही मेळावे झाले त्याच्यामध्ये ज्या नोंदण्या झाल्या त्याच्यापेक्षासुद्धा एक साधारण फोर्टी पर्सेंट वेगळे नोंदण्याही या ठिकाणी आहेत. तर हाही म्हणजे आपला तसं यशच म्हणावं लागेल, कारण गेल्या चारच महिन्यापूर्वी मेळावे झाले त्याच्यामध्ये पण नोंदण्या नाही आहे, त्या अशा मेळाव्या फोर्टी पर्सेंट नोंदणी आपल्याकडे या ठिकाणी झालेली आहे. तर ही जी आहे तर ह्या वारंवार टाळण्याच्या दृष्टीनं, वधूवरांचा खर्च कमी करण्याच्या दृष्टीनं, पालकांचा खर्च कमी करण्याच्या दृष्टीनं आपण नोंदणी फी कुठलीही चार्ज करत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे काही पुस्तक आपल्याला मिळणार आहे ते पुस्तक वधूवर मेळाव्याच्या ठिकाणी आपल्याला विकत घेता येईल. त्याची जी कॉस्टिंग जी आहे ती ॲट ॲक्च्युअल जी काही कॉस्ट प्रिंटिंग आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी लागेल तेवढीच कॉस्ट आपण चार्ज करणार आहे. साधारण सर्वांचा प्रश्न आहे की किती असेल कॉस्ट, किती असेल पुस्तकाची किंमत, असं विचारलं जात आहे. तर मी तुम्हाला एक अंदाजे सांगून देतो की साधारण दोनशे ते तीनशेच्या दरम्यान, not more than तीनशे, थ्री हंड्रेडपेक्षा जास्ती नसणार आहे आणि दोनशेपेक्षा कमी असणार नाही आहे. तर ही साधारण दोनशे ते तीनशेच्या दरम्यान हे पुस्तकाची किंमत असणार आहे. तर अशा पद्धतीनं हा वधूवर मेळावा घेण्याचं जे काही नियोजन आहे ते थोडंसं पहिल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. आपण हा व्हिडिओ फेसबुकवरती, यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. तर अपलोड केलेल्यामध्ये तुम्ही जर काही कमेंट्स वगैरे टाकल्या, तुमचे जर काही प्रश्न विचारले त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून यूट्यूब यूट्यूबवरती, तर आपणही त्यांना त्या प्रश्नांची दखल घेऊ आणि त्यांना योग्य ते कॉल करून किंवा त्याच कमेंटमध्ये आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मॅक्झिमम तुमच्या ज्या काही प्रश्न असतील ते यूट्यूबच्या कमेंटमध्ये आम्हाला सांगा. हा मेळावा यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आपल्या सगळ्या सूचनांचं या ठिकाणी स्वागत आहे. सर्व सूचना आपल्याला देण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकसहभाग, समाजसहभाग हा महत्त्वाचा आहे. कुठल्याही कार्यामध्ये समाजाचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. जर समाजाचा सहभाग नसेल सम तर ते कार्य यशस्वी होऊ शकणार नाही. तुमचा सर्वांचा साथ आत्तापर्यंत शिवशरणार्थ प्रतिष्ठानला मिळालेला आहे. शिवशरणार्थ प्रतिष्ठानच्या अठरा कलमी कार्यक्रमांबद्दल आता इथून पुढच्या कालावधीमध्ये समाजजागृतीसाठी वेगवेगळे व्हिडिओज आपण अपलोड करणारच आहोत. नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे आपला ह्याच्यानंतर तो आहे व्यापारी मेळाव्याचा. व्यापारी मेळाव्याची जी कन्सेप्ट आहे ना, ती कन्सेप्ट थोडीशी लोकांना समजत नाही. एक्झॅक्टली व्यापारी मेळाव्याचं उद्दिष्ट काय आहे, व्यापारी मेळावा म्हणजे नेमकं कशासाठी, काय आम्हाला काय बेनिफिट होणार, हा जो काही हे आहे त्याच्याबद्दल मी थोड्याच म्हणजे अगदी एक दोन दिवसामध्ये, वेळ आपल्याकडे फार कमी आहे, एखाद्या दुसऱ्या दिवसामध्ये व्यापारी मेळाव्याची जी काही थीम आहे, व्यापारी मेळाव्याचं जे काही स्वरूप आहे ते अधिक आपला याचा लेआउट, कार्यालयाचा लेआउट हे संपूर्ण मी तुमच्यासमोर परत एकदा घेऊन येईन. तत्पूर्वी जर काही बोलता बोलता काही चुकलं असेल तर माफ करा. शिवशरणार्थ.